आजचा हा आपला दुसरा व्हिडिओ आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आज कोणकोणते Onlineधोके आहेत याच्याविषयी मी बोलणार आहे. नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिजिटल सुरक्षा म्हणजे काय हे पाहिलं होतं. आज हा दुसरा व्हिडिओ आहे आणि तो अजूनच महत्त्वाचा आहे, कारण आपण आज पाहणार आहोत आज कोणकोणते Onlineधोके आपल्या आजूबाजूला दिसत आहेत. मित्रांनो, आज Onlineधोके इतके वाढले आहेत की आपण सुरक्षित आहोत असं समजणं ही सर्वात मोठी चूक आहे. आजचा व्हिडिओ फक्त माहिती सांगण्यासाठी नाही आहे, तर तुमचं नुकसान टाळण्यासाठी आहे. तुम्ही पाहत असाल की Onlineधोके जे आहेत ते खूप वाढत चाललेले आहेत आणि हे सर्व Onlineधोके आहेत ते तुम्हाला मी सोप्या शब्दात सांगण्याचं काम मी करणार आहे. Onlineधोके म्हणजे काय, तर internet, mobile, apps, calls, message यांचा वापर करून आपली फसवणूक करणे होय. आणि Onlineधोके म्हणजे काय, तर पैसे चोरणे, माहिती चोरणे, ओळख चोरणे, मानसिक त्रास देणे आणि हे सगळं घरबसल्या होतं. म्हणजेच काय, तर चोर तुमच्या दारात येत नाही, तर तो तुमच्या मोबाईलमध्ये येत येतो. एक खरे उदाहरण सांगतो मित्रांनो, आज भारतात रोज हजारो OnlineFraud होत आहेत, पण याला जबाबदार कोण आहे, तर नव्वद टक्के लोक हे मान्यच करत नाहीत की माझ्यामुळं हे झालं. Onlineधोके आज मोठ्या प्रमाणात होत आहेत. आज आपण Onlineधोक्यांचे एकूण सहा प्रकार बेसिक आपण आज पाहूया. पहिला जो आहे तो कॉलवरचे धोके, दुसरा आहे तो मेसेज लिंकद्वारे असणारे धोके, तिसरा आहे तो ॲप्स आधारित धोके, चौथा आहे तो पेमेंट संबंधित धोके, पाचवा आहे तो सोशल मीडिया धोके, सहावा आहे तो इमोशनल सायकोलॉजिकल धोके. आता आपण एक एक धोका समजून घेऊया. पहिला म्हणजे फेक कॉल्स, आपण ज्याला कॉलद्वारे फसवणूक असं म्हणतो. कसा कॉल येतो ते बघा, की मी बँकेतून बोलतोय, मी कस्टमर केअरमधून बोलतोय, तुमचं के वाय सी बंद होणार आहे. आवाज खूप कॉन्फिडंट वाटतो, समोरचा आपणच आपणच घाबरवतो. हा एक धोका आहे आणि कसा काम करतो ते बघा.
यामध्ये काय होतं तर आधी विश्वास निर्माण केला जातो, मग घाबरवतो, मग ओ टी पी माहिती मागतो, ओ टी पी सांगितला की पैसे अकाउंटवरून गायब. लक्षात ठेवा, बँक तुम्हाला कधीच ओ टी पी मागत नाही, त्यामुळं ओ टी पी कोणालाही शेअर करू नका, सांगू नका. दुसरा जो धोका आहे तो एस एम एस, व्हॉट्सअप लिंकद्वारे धोका. यामध्ये काय होतं, मेसेज कसा येतो ते बघा. तुमचं खातं ब्लॉक झालं आहे, के वाय सी अपडेट करा, पार्सल थांबवण्यात आलेलं आहे. तुम्हाला लिंक खूप जेन्युइन दिसते, पण याच लिंकद्वारे आपण फसतो. धोका कुठे आहे बघा, लिंकवर क्लिक केल्यावर, फेक ॲप वेबसाईट ओपन केल्यावर तुमचा I D password घेते, त्यामुळे तुमचं अकाउंट हॅक होतं. फक्त एक क्लिक केल्यामुळं खूप मोठं तोटा तुम्हाला सहन करावा लागतो. तिसरा धोका आहे फेक ॲपपासून धोके. आज हजारो फेक ॲप्स उपलब्ध आहेत. कोणते फेक ॲप्स? तर fake loan apps, fake trading apps, fake government apps. याचा धोका काय तर ते कॉन्टॅक्टचा ॲक्सेस घेतात, फोटोचा ॲक्सेस घेतात आणि ब्लॅकमेलिंग करतात, आपणास त्रास देतात. कोणतेही ॲप इन्स्टॉल करताना दहा वेळा विचार करा की ते खरे आहे की खोटे आहे. पुढचा जो प्रकार आहे धोक्याचा तो डिजिटल पेमेंटच्या बाबतीत असणारं धोकं, यू पी आय धोके आहेत. हा सर्वात मोठा धोका आहे. पैसे येणार आहेत, क्यू आर कोड स्कॅन करा, ओ टी पी सांगा, पण लक्षात ठेवा यू पी आयमध्ये पैसे येण्यासाठी ओ टी पी लागत नाही, तर पैसे पाठवण्यासाठी ओ टी पी लागतो. A T M, net banking धोके, ज्यामध्ये काय आहे बघा, तर ए टी एमचा पिन चोरी होणे, पासवर्ड गेस होणे किंवा पब्लिक वायफायचा वापर असणे किंवा एका चुकीमुळे संपूर्ण बँक अकाउंट त्या ठिकाणी खाली होत असतं. पुढचा प्रकार आहे त्याच्यामध्ये सोशल मीडिया वापरातील धोके. त्यामध्ये फेक प्रोफाईल ठेवतात, सायबर चोराकडून सुंदर डी पी ठेवला जातो आणि ते गोड आवाजात बोलतात, त्यामुळे हळूहळू विश्वास निर्माण होतो आणि मग फसवणूक केली जाते. त्यामुळे अकाउंट हॅक होण्याची कारणं काय आपण बघूया. तर काही वेळेला ओ टी पी आपल्याकडून शेअर होतो, चुकून अननोन लिंकवर क्लिक होते, आपणच वीक पासवर्ड सेट करतो, त्यामुळं गेस करणं शक्य होतं हॅकरला. आणि एकदा अकाउंट हॅक झालं तर आपलं नाव खराब होण्याची शक्यता जास्त असतं. आपलं अकाउंट सुरक्षित ठेवणं यासाठी खूप आवश्यक आहे.
सहा नंबरचा धोका आहे इमोशनल सायकोलॉजिकल धोके. हा सगळ्यात धोकादायक भाग आहे, लक्षात घ्या. स्कॅमर काय करतो तर तुम्हाला घाबरवतो, लालच देतो, तात्काळ निर्णय घ्यायला लावतो. उदाहरण जर घ्यायचं झालं तर बघा, आता आता नाही केलं तर नुकसान होईल अशी भीती तुम्हाला तो घालतो. परंतु ही फसवणूक आहे असे तुम्ही ओळखले तर धोका मात्र टळतो. यामध्ये कोण कोण जास्त टार्गेट असतं बघा, तर ऑनलाईन धोक्यांचा कोण कोण जास्त सामना करतो तर यामध्ये सिनियर सिटीजन असतील, स्टू स्टुडंट्स असतील, हाऊसवाईफ असेल, नवीन स्मार्टफोन घेतलेले युजर्स असतील. पण खरं सांगायचं झालं तर सगळेच यामध्ये टार्गेट असतात. मी तुम्हाला एक गोल्डन रूल लक्षात ठेवा असं सांगेन. मित्रांनो, हा एक नियम आयुष्यभर लक्षात ठेवा की घाई म्हणजे धोका, लालच असेल तर पण धोका, भीती वाटली तरी पण धोका. त्यामुळे शांत राहा आणि सुरक्षित राहा. आजचा व्हिडिओ आजचा व्हिडिओचा सारांश आपण आज थोडक्यात बघूया. आज आपण पाहिलं की fake calls, fake messages, fake apps, payment fraud, social मीडियाचे धोके, मानसिक खेळी हे सगळे धोके आहेत. आज आपल्या आजूबाजूला होत आहेत, आपण ते बघत आहोत. शेवटी तुम्हाला हेच मला एवढ्यातून ह्यातून सांगायचं आहे की मित्रांनो, ऑनलाईन धोके थांबणार नाहीत, पण आपली जागरूकता आपल्याला वाचवू शकते. आजचा व्हिडिओ फक्त माहिती म्हणून न पाहता सुरक्षा कवच म्हणून पाहावा आणि हा व्हिडिओ तुमच्या आई वडील, तुमचे मित्र, अनेक व्हॉट्सअप ग्रुप सगळीकडे शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन विषय पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये लिहा की सेफ सेफ असं लिहा. धन्यवाद. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे की सावध राहा आणि सुरक्षित राहा.